श्री क्षेत्र हनुमान मंदिर वायबटवाडी हे अनादी काळापासून, आमच्या लहानपणापासून किंवा अजून चार पाच पिढ्याच्या पुढं होऊन गेल्या असत्या, या मारुतीचा जाज्वल्य असा चमत्कार इथं आहे. म्हणजे इथं जो निर्विघ्न मनाने येतो त्याचे इथं काम सगळे संपन्न होते. या मंदिराची व्यवस्था पहिल्यापासून सगळे गावकरी लोक पाहतात, पिढी दर पिढी. आणि या मारुतीची सेवा, या मारुती मंदिराचं सगळं काम किंवा दरवर्षी होणारा अखंड हरिनाम सप्ताह हे सगळे गावकरी मिळून इथं करतात. आणि पूर्ण गाव हे राममय हनुमान भक्तीमध्ये तल्लीन झालेलं आहे. मग सुरुवातीला इथं पौर्णिमा सुरू केल्या गावातल्या मुलांनी आणि इथं हरिभक्त परायण साथीराम महाराज आहेत, ते सध्या आता त्यांच्या घरी असतात, तब्येत बरी नाही. त्या सगळ्यांच्या प्रेरणेतून, गाववाल्याच्या प्रेरणेतून आधी पौर्णिमा सुरू झाल्या. मग त्या पौर्णिमा कमी पडू लागल्या लोकांना पंगत द्यायला. नंतर मग महिन्याच्या चार चार शनिवार आणि पाच अशा पंक्ती चालतात. इथं सगळ्या पंक्ती बाहेरच्या आहेत. गावातलं वाट्याला पंगत गावाच्या येत नाही, सगळे लोक बाहेरून येतात. त्यांची मनोकामना पूर्ण झाल्यामुळं इथं मारुतीरायाला कोणी चांदीची वस्तू वाहतंय, कोणी सोन्याची वस्तू वाहतो, आपापले जे जसं बोलले त्या पद्धतीने वस्तू व्हायला जातात आणि पंगत घातल्या जाते. विशेष करून संतती प्राप्तीसाठी इथं फार मोठा गुण आहे. यांचे वडील म्हणजे साथीरामजी पहिले नारळ देत होते, आता ते प्रकृती अस्वस्थानी इकडे येत नाहीत, परंतु त्यांनी ही परंपरा चालू केलेली नारळ देण्याची. गाववाले ह्या गोष्टीचं सगळं पालन करतात आणि दरवर्षीप्रमाणे दर शनिवारी इथं महाआरतीचा कार्यक्रम असतो. साडेबारा वाजता अन्नदान चालू होत असते आणि उत्तरोत्तर हे वाढत आहे, हे उत्तरोत्तर वाढत आहे. फार सांगली साताऱ्यापासून इथं पंक्ती आलेल्या आहेत, पश्चिम महाराष्ट्रातून कुठूनही इथं पंगती येते. आता इथे पंक्तीचा अर्थ असा आहे की दोन वर्ष नंबर लागत नाही, आधी लावून ठेवावा लागतो, म्हणजे वर्षा दोन वर्षांनी पंक्तीचा नंबर येतो आणि व्यवस्थित मारुतीचं चालतं.
अनुभव म्हणजे सुरुवातीला आम्ही या गावामध्ये काही नस नव्हतं, फक्त दक्षिणमुखी हनुमान हे प्रसिद्ध होतं. आणि काही दिवसांनी आम्ही गावकऱ्यांनी एक पौर्णिमाचा कार्यक्रम शनिवारच्या याच्यावर चालू केला. चालू केल्याच्या नंतर सुरुवातीला एक महिना दोन महिने असं काही समजा वाटलं नाही, पण नंतर जे ओघ असा भक्तांचा सुरू झाला की ते आतापर्यंत भरपूर लोक येत राहिले. आज जर समजा तुम्हाला जर समजा अन्नदान करायचं म्हणलं तर तुम्हाला बारा महिन्याची पंगत इथं बुक झालेली दिसेल. अशा पद्धतीने पूर्ण महात्मा देवाचं वाढत गेलं आणि आज तगायत वाढतच चाललेलं आहे. त्याच्यामुळे भरपूर बीडचंच नाही तर महाराष्ट्रामधून भरपूर लोक येतात इथं. आणि अनुभव पाहिला तर जे तो भक्त येतो तो अनुभव आपला सांगतो. तर वाऱ्या पाच पाच दहा वाऱ्या जे काय आपल्याला वाटत तेवढ्या वाऱ्या करतो आणि चांगला एक आनंद व्यक्त करतो.
मंदिराबद्दल हे सांगू शकतो, तो आमचं किराणा दुकान आहे त्या मंदिराचं आणि मंदिराला चिकटून किराणा दुकान असल्यामुळं दररोज मी इथं असतो. दर दिवस माझे अं, पाच पंचवीस नारळ जातात. काही नारळ लोक घेतात, काही नाही घेत. येरी पण लोक बरेचसे येतात. त्याच्यामुळं आम्ही आपलं इथं पाण्याची सोय आहे लोकायला. आता हेतून पुढं आम्हाला एक प्रश्न निर्माण होतो, तो हेतून पुढं आम्हाला पाण्याचं प्रमाण कमी आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्या माणसाची पाण्यामुळं थोडी गैरसोय होते. तर त्याची आम्ही व्यवस्था चालू आहे. आता ते पाणी आम्ही शेतीच्या तलावावरून आणलेलं आहे. काही कारणास्तव बंद आहे, पण ते आता सुरू होईल. आणि अं, बाकी काय म्हणजे आमचं हे जे चालू आहे परंपरा, ते आपली सेवा दररोज.
सेवा.
आणि माझा नियम अं, आम दोघा जणांचा नियम असा आहे, मला कळतंय तेव्हापासून मी मारुतीला सकाळच्या पारी ओल्या कपड्याने पाणी घालतो. तसं आहे एक अं, मारुती वराडे म्हणून त्यांचा बी तोच नियम. म्हणजे हे काय आम्हाला म्हणजे आमचंच अं, पाणी नाही घातलं तर ते आम्हालाच करमत नाही, उगाच काहीतरी विसरले नाही.